रोटरी परिवारातील सदस्यांसाठी पर्वणी ठरणारी आशा आहे रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस सत्तरची कॉन्फरन्स दोन, तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापुरात सुवर्णभूमी लॉन्स, शिरोली जकातनाका या ठिकाणी संपन्न होणार असून भारताचे माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांच्या हस्ते आणि सिद्धगिरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता या कॉन्फरन्सचे उद्घाटन होणार आहे, अशी माहिती रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस सत्तरचे गव्हर्नर रोटरियन नासीर बोरसदवाला आणि कॉन्फरन्स चेअरमन रोटरियन राजीव परीख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अधिक माहिती देताना रोटरियन नासीर बोरसदवाला म्हणाले.
रोटरी प्रांत एकतीस सत्तर ची पासष्टावी वार्षिक कॉन्फरन्स kolhapur येथे सुवर्णभूमी लॉन्सवरती दोन, तीन आणि चार फेब्रुवारी रोजी आयोजित केलेली आहे. त्यासाठी माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता या कॉन्फरन्सचं उद्घाटन ते करतील आणि त्याचबरोबर पूज्यश्री काडसिद्धेश्वर महाराज हे प्रमुख वक्ते पहिल्या सेशनसाठी म्हणून येणार आहेत. सदरची कॉन्फरन्स ही अडीच दिवस चालवत चालणार असून त्यामध्ये अकरा असे नामांकित वक्ते कोल्हापुरात येणार आहेत, ज्याच्यामध्ये डॉक्टर उदय माहूरकर, विश्वास नांगरे पाटील साहेब, डॉक्टर बी के सुनीता दिदी, पद्मश्री टी एन मनोहरन, त्यानंतर संदीप गाडिया, ग्रीनस्टॉन लोबो असे विविध वक्ते येणार आहेत. ही कॉन्फरन्स रोटरीच्या फक्त सदस्यांसाठी आणि निमंत्रितांसाठी आहे आणि या कॉन्फरन्समधून एक चांगला संवाद साधला जाणार आहे, जेणेकरून रोटरीच्या प्रांता प्रांत एकतीस सत्तरमध्ये आणखी चांगले विविध समाज उपयोगी प्रोजेक्ट्स घेऊ शकतो. रोटरी ही फार चांगल्या पद्धतीनं कार्य करते हे सर्वांना ज्ञात आहे. गेल्या एकोणचाळीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर जगातून पोलिओसारखा महाभयानक रोग नायनाट करण्यामध्ये रोटरीचं प्रामुख्याने कार्य आहे आणि दोन हजार बारापासून रोटरीने एक आणखी ब्रीद घेतलेला आहे की दोन हजार तीसपर्यंत भारत देश हा शंभर टक्के साक्षर व्हावा आणि त्यासाठी आम्ही विविध असे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतो. शाळेचे दुरुस्तीचं काम, त्यांना दे मुलांना बसण्यासाठी बाकं, त्यांना चांगले ब्लॅकबोर्ड्स, लायब्ररी, लॅबोरेटरी, शौचालय पिण्याचं पाण्याची व्यवस्था, रंगरोटी, पंखे वगैरे ज्या ज्या शाळांना असे लागतात असे विविध उपयोगी कार्यक्रम हे रोटरी करत असतं. त्याचबरोबर रोटरीचे पुष्कळसे मेडिकल असे का कार्य आहेत, ब्लड बँक्स आहेत, डायलिसिस सेंटर्स आहेत, आमच्याकडे कॅन्सर निदानाचे असे वेगवेगळे ॲम्ब्युलन्सेस आहेत, आप आपल्या डेंटल केअरसाठी देखील आमचे ॲम्ब्युलन्सेस आहेत. असे विविध जे कार्य होतात त्याची पूर्ण माहिती एक दुसऱ्यांच्याबरोबर संवाद साधून आणखी काय समाजासाठी चांगलं कार्य करता येईल याची आम्ही कसोशीने तिथे प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो की सर्व पत्रकार बंधूंना आमची विनंती आहे की त्यांनी याबद्दलची माहिती लोकांच्यापर्यंत पोचवायची आहे. लोकांच्याकडे जाण्याचं कारण मानस एकच आहे की ज्या ज्या लोकांना आमच्या या कार्यक्रमामध्ये समाज उपयोगी विविध अशा प्रोजेक्ट्समध्ये ते ज्या पद्धतीने आमच्याबरोबर राहू शकतील त्याच्याबद्दल त्यांना एक त्यांच्यामध्ये एक जागृती पण व्हावी हा एक महत्त्वाचा भाग या कॉन्फरन्सच्या दरम्यान कॉन्फरन्सच्या वतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
यावेळी या पत्रकार परिषदेत प्रसन्न देशिंगकर, बी एम शिपुगडे, राहुल कुलकर्णी, ऋषिकेश खोत, दिव्यराज वसा, सचिन मालू, दिलीप शेवाळे, श्रीकांत मोरे, गौरव शहा, बाळासाहेब कडोलकर, मानसिंग पानसकर, डॉक्टर महादेव नरके, डॉक्टर सुहास कुलकर्णी आदी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.